नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तीस मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदा ते चैत्र पौर्णिमा. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या यात येते चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्री नऊ दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा आणि पूजा करायची असते. तर प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये चैत्र शुक्ल प्रतिपदा ते पौर्णिमेपर्यंत काय महत्त्वाची कामे करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात आधी आपल्या कुलदेवीची आपल्याकडनं सेवा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी आपली कुलदेवी ही कोणती आहे हे देखील माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा याच दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली होती आणि गुडीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी अतिशय शुभ असा एक मुहूर्त मानला गेला आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला आणि रामनवमीला सुरुवात होत असते. आणि या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ज्या काही सेवा आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहे. आणि आपण शारदीय नवरात्री ज्याप्रमाणे साजरी करत असतो त्याचप्रमाणे शारदीय नवरात्रीप्रमाणेच आपल्याला चैत्र नवरात्री देखील साजरी करायची असते. आणि याही नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या देवीचा कुळाचार करायचा असतो. आपली जी कुलदेवी आहे तर तिचा कुळाचार करायचा असतो, मान सन्मान करायचा आहे. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये केला जातो त्याचप्रमाणे याही नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा मान सन्मान आणि कुळाचार करावा. बऱ्याच ठिकाणी चैत्र नवरात्रीमध्ये देखील घटस्थापना केली जाते. तुमच्याकडे जर करत असतील तर अवश्य करा आणि नसेल करत तर तुम्ही काही सेवा आणि उपाय देखील या नवरात्रीमध्ये करू शकता. यासोबतच या नवरात्रीमध्ये काही नियम, काही अटींचे देखील आपल्याला पालन करायचे आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला मांसाहार, व्यसन वर्ज्य करायचं आहे. चैत्र पौर्णिमेपर्यंत म्हणजेच नऊ दिवस आपल्याला ही आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करायची आहे. तर ज्यांना सात पाठ आपल्याला या दुर्गा सप्तशतीचे सात पाठ करता येतील तर त्यांनी अवश्य या नवरात्रीमध्ये ते करावे. मग त्यासाठी तुमची कुलदेवी ही कोणतीही असू द्या, तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे जितके पाठ जमतील तितके तुम्ही करू शकता. आणि या काळामध्ये जर तुम्ही चौदा पाठ केले तर तुम्हाला नवचंडी केल्याचे फळ मिळते. संकल्पयुक्त देखील तुम्ही करू शकता. आणि या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये जितके पाठ जमतील तितके करा. आपल्या आयुष्यामध्ये वारंवार दवाखाना, आजारपण असतील, घरामध्ये सारखं कोणी ना कोणी आजारी असते, तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत घेता, पण जो घरामध्ये आलेला पैसा आहे तो टिकत नाही.
तर याला कुठेतरी जबाबदार कुलदेवी, आपले कुलदेव असू शकते. कारण आपण आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवाही होत नाही, कुळाचार होत नाही आणि त्यामुळे आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची ओढ असते त्याचप्रमाणे तिलाही आपल्या लेकरांची ओढ असते आणि म्हणूनच तुमची कुलदेवी माहिती करून घ्या आणि आपल्या कुलदेवीची सेवा पूजापाठ अवश्य करा. ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केला, घरातील काही अडचणी असतील, लहान मुलं आहेत किंवा घरामधील काही जबाबदाऱ्या आहेत, सांसारिक अडचणी असतील ज्यामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर तुम्हाला जितके पाठ करणं शक्य होतील तितके तुम्ही करू शकता. आणि ज्यांना नाहीच शक्य तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण अकरा वेळा रोज करू शकता. तर याचे पठण केल्याने देखील तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायण क केल्याचे फळ मिळेल. दुर्गा सप्तशती पारायणाची फलश्रुती ही खूप फलदायी आहे आणि त्यामुळे तुम्हाला ज्यांना जमेल तर त्यांनी अवश्य दुर्गा सप्तशतीचे पारायण करा. ज्यांना नाही शक्य तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे रोज अकरा वेळा पठण तुम्ही करू शकता. त्यासोबतच या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ झाल्यानंतर, आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. यासोबतच कनकधारा स्तोत्रमचे देखील पठण करू शकता. कनकधारा स्तोत्रम हे धनवृद्धीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. पण तुमच्याकडे श्रीयंत्र किंवा देवीचा टाक मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर त्यावर या चैत्र नवरात्रीमध्ये अवश्य कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करताना श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन आहे आणि त्यामुळे यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होते आणि त्यामुळे तुमच्याकडे यापैकी जी कोणती वस्तू असेल, म्हणजेच तुमच्या कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर यामुळे तुमची जी काही आर्थिक परिस्थिती असेल तर ती चांगली होईल. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही फोटो घेऊ शकता, मूर्ती घेऊ शकता किंवा आपल्या कुलदेवी स्वरूप तुम्ही एक सुपारी ठेवून त्यावर देखील कुंकुमार्चन करू शकता. आणि संपूर्ण आठ दिवस देखील तुम्ही रोज कुंकुमार्चन करू शकता आणि रोज तुम्ही तेच कुंकू घेऊ शकता. आणि जे आपण कुंकुमार्चनसाठी जो कुंकू घेतलेला आहे तर तो इतर कोणालाही देऊ नका. फक्त घरातील व्यक्तींनीच तो कपाळी लावायचा आहे किंवा परत पूजेमध्ये दुसऱ्या घेऊ नका. आणि कधीही तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला जाताना ते कपाळी लावावे. खूप ताकद असते या कुंकवामध्ये आणि त्यामुळे ते कोणालाही वाटत बसू नका. त्यानंतर संध्याकाळी भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यावरती दोन लवंगा ठेवायच्या आहे आणि नवार्णव मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर नवा नवार्णव मंत्र हे आपल्याला जोपर्यंत लवंग आणि भीमसेनी कापूर जळत असतो तोपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. आणि जे उरलेलं लवंग असेल म्हणजे ज बाकीचं जे जळ जळत नाही तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर ही सेवा तुम्ही पंधरा दिवस करू शकता. तर आवर्जून ही सेवा चैत्र पौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता. तर या चैत्र नवरात्रीमध्ये जितक्या जमतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यासोबतच दुर्गा सप्तशती ग्रंथ हा एकाच बैठकीमध्ये पठण करायचा आहे. यासोबतच तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये घरामध्ये मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही या म या नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. मंगल कलश हा हा आपल्या कुलदेवीचा एक प्रतीक म्हणून मानला जातो. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर या दिवशी चार दिवस तुम्ही सेवा थांबवावी आणि परत सुरू करावी. तर जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. नाही काही जमलं तर तुम्ही रोज दोन माळी नवार्ण मंत्राचं पठण देखील करू शकता. तर अवश्य या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा, पाठ, पूजा अवश्य करा. तुमची कुलदेवी कोणतीही असेल तरीही तुम्ही या नवरात्रीमध्ये सेवा आणि पूजापाठ करू शकता. यामुळे तुमची कुलदेवी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपाशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.